राजसाहेबांच्याबद्दल मला आदर नक्कीच आहे, पण राजसाहेबांचा आणि अर्थसंकल्पाचा काय संबंध इतके वर्ष झाल्याचं माझ्या कानावरती कधी नाही. त्याच्यामुळे कोणी काय लिहून राजसाहेबांना दिलं असेल तर त्यांनी वाचलं असेल तर माझी हरकत असं काही कारण नाही. या सरकारने ही योजना आणत असतानाच राज्य सरकारचं स्थूल उत्पन्न, राज्य सरकारचा खर्च, राज्य सरकारच्या कल्याणकारी असलेल्या अनेक योजना, पायाभूत सुविधांसाठी द्यायचा निधी, या साऱ्या गोष्टीचं पूर्णपणाने विचार करत ही योजना त्या ठिकाणी केलेली आहे. हे राज्य आर्थिकदृष्ट्या सक्षम आहे. मी तुम्हाला अर्थमंत्री म्हणून एकेकाळचा सांगतो की नीती आयोग, त्यावेळेला नियोजन आयोग असायचं, त्याने एक मर्यादा ठरवून दिलेली असते की राज्याच्या किती उत्पन्नाच्या किती टक्के ते कर्ज घेऊ शकतात. देशातील अनेक राज्य आहेत की त्यांनी ती मर्यादा ओलांडली, पण तुमच्याने माझ्या Maharashtra ने देशाच्या तुलनेत सर्वाधिक पायाभूत सुविधा आणि या कल्याणकारी योजना राबवत असताना जी मर्यादा दिली त्याच्यापेक्षा कितीतरी खाली कर्ज या राज्याने उचललेलं आहे. अर्थव्यवस्था आणि अर्थ उत्पन्न हे राज्याचं मजबूत आहे. ह्या सगळ्या कल्याणकारी योजना, मग लाडकी बहीण योजना असेल, लेक लखपती योजना असेल, मुलींचं मोफत शिक्षण असेल, शेतकऱ्यांची 5 वर्षासाठी वीज माफी असेल शेतीपंपाची, त्याचबरोबर ती 3 मोफत सिलेंडर गॅसची योजना असतील, इतर काही योजना आहेत, ह्या सगळ्या अव्याहतपणाने इतर कुठल्याही गोष्टीवरती परिणाम न होता सरकारी कर्मचाऱ्यांचे तर पगार होतीलच, पण राज्यातील पायाभूत सुविधा ज्या निर्माण करण्यासाठी वेगवेगळ्या विभागाच्या मार्फत काम सुरू आहे ते कामसुद्धा त्याच गतीने सुरू राहील.